नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? ठीकच असाल, मी पण ठीकच आहे. आम्ही आलो आहो कुमलीला, दुर्गाबाईचा. काय जायचं तर कुठं जायचं सांगा. पावशी वगैरे घ्यायची आहे का? इकडे निघा, इकडे इकडे ह्या साईडला या, इकडे या. मक्का लाई, भेलपुरी, काय खायचं आहे पूनमला? मक्का लाई खायचं आहे का? दहा रुपये म्हणत आहे. हे बलून. बघा, आता चालली आहे मी मंदिराकडे. दुकानं वगैरे भरपूर आहेत बघा, खायचे पण आहे, आईस्क्रीम आहे. चला मग, कुंकू वगैरे लागेल तर कुंकू वगैरे आहे. मंदिरामध्ये जायसाठी तर खूप गर्दी आहे रे बाबा. बघा, आता विहारात जाण्याचा मार्ग हा आहे. सॉरी, विहारात नाही, अं, मंदिरामध्ये जाण्याचा मार्ग आहे. चपला वगैरे कुठं काढायचे आहेत बाबा? कुठे काढून घ्या इथंच. पूनम ये. चला चला, समोर चला, चला चला, आगे चलो.
बघा रांग, भरपूर रांग आहे. नाही नाही नाही, बघा ही दुर्गाबाईची. चला बाहेर निघा. डोवाकडे जाण्याचा मार्ग. पायली शेर किती म्हणतात दादा?
किती म्हणजे नाव पाहून राहते. चलो चलो भागो.
बघा डो डॅम पाय हा डॅम. डॅम पाय हा बघा. बापरे, हे बघा दुर्गाबाईचं असं पूर्ण व्ह्यू आहे. पाच भावंडांची एकच बहीण होती. कहाणी बहुत मोठी आहे, आता कहाणी नाही तेवढी सांगू शकत मित्रांनो मी. अच्छा, जुते घालायचे आहेत मला. इथे तुम्ही अगरबत्ती वगैरे लावू शकता बघा. थोडं साईडला व्हा बरं.
हो का? इथं तुम्ही नारळ वगैरे फोडू शकता, पूजा वगैरे करू शकता. चला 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 चला, बाहेर निघा, बाहेर निघा. आमचे पती कुठे गेले? पती परमेश्वर दिसत आहे? जाऊया बरं. ते माझे मिस्टर आहेत. बघा, इथे यांचं हे लागलेलं आहे, पोलीस वगैरे इथं सिक्युरिटी अरेंजमेंट केलेली आहे. चला, समोर जायचं आहे. जय माता दी. ढाई सौ, तीन सौ पर्स, ढाई सौ में, ढाई सौ, ढाई सौ, ढाई सौ. आओ, पैसे बचाओ पैसे.
तुम्हाला
कहाँ पे है डो? थोड़ी इकडे या. हे माझे मिस्टर भजे खात आहेत, यांना भूक लागलेली आहे.
धन्यवाद, मंडळ आभारी आहे. बाबा, दोनच
कसे झाले भजे?
चांगले झाले.
टपरीवरचे भजे चांगले वाटतात.
हो.